shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी निर्जला. News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नव्या वर्षात महानगरपालिकेकडून अधिक चांगल्या सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. येत्या वर्षात सध्या सुरू असलेल्या प्रकल्प योजनांना गती देऊन नाट्यगृह, क्रीडा संकुले, अद्ययावत रुग्णालय, ई बस सेवा, सीना नदी सुशोभीकरण आदी प्रमुख योजना व प्रगतीपथावर असलेल्या रस्त्यांची कामे पूर्ण करण्याचा निर्धार महानगरपालिकेने केला असल्याचं आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी म्हटलं आहे. ब्रिटिशकालीन सुमारे 108 वर्षीय तलावाची महानगरपालिकेच्या उदासीन भूमिकेमुळे अत्यंत दुरावस्था झाली असून तलाव परिसरात बेसुमार अवैध पाणी उपसा, मोठ्या प्रमाणात वृक्षतोड, अवैध गौण खनिज उत्खनन, तळीरामांचा अड्डा, घाणीचा विळखा, भारावर बाबींच्या झाडांचे साम्राज्य, तर तेथे राहणाऱ्या आदिवासी समाजाच्या अतिक्रमणाचा प्रश्न, यामुळे पिंपळगाव माळवी तलावाचे खूपच विदारक चित्र पाहावयास मिळत आहे. अनेक वर्ष नगरकरांची तहान भागवणाऱ्या तलावाच्या दुरवस्थेला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित होत आहे. अहिल्यानगर the Gypsy प्रतिष्ठानच्या वतीने नवीन वर्षाचे स्वागत आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते श्रेष्ठ अभिनेते श्रेणिक शिंगवी, अध्यक्ष शशिकांत नजान, अनंत रिसे, स्वप्नील मुनोत, शेखर वाघ यांच्या प्रमुख उपस्थित नटराज पूजन करून करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार संग्राम जगताप म्हणाले की नाटक हे सामाजिक प्रश्न मांडण्याचे प्रभावी माध्यम आहे. नाटक फक्त मनोरंजनच करत नाही तर विविध विषयांवर, सामाजिक प्रश्नांवर भाष्य करून जनजागृती करण्याचं काम रंगभूमीच्या माध्यमातून करते. अहिल्यानगरचे कलाविश्व अतिशय प्रभावी असून सांस्कृतिक क्षेत्रात नाविन्यपूर्ण प्रयोग केले जातात. आरोग्य व पर्यावरण संवर्धनाची चळवळ चालवणाऱ्या हरितदिन मॉर्निंग ग्रुपने नवीन वर्षाचे प्रारंभ सार्वजनिक स्वच्छतेचा संदेश देऊन करण्यात आला. शहराजवळ असलेला ऐतिहासिक चांदबीबी महल परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. परिसरात लावण्यात आलेल्या झाडांना पाणी देऊन वृक्ष संवर्धनाचीही संदेश यावेळी देण्यात आला. तर विविध क्षेत्रात यश प्राप्त करणाऱ्या ग्रुपच्या सदस्यांचा सत्कार देखील करण्यात आला आहे.
नगर अर्बन बँकच्या विविध शाखांमधील लॉकर्स बाबत वारंवार जाहीर निवेदने दिल्यानंतरही तसेच संबंधित लॉकर्स धारकांना नोटिसा पाठवून संपर्क साधण्याचा प्रयत्न केल्यानंतरही भाडे भरण्यासाठी संबंधित लॉकरधारक अथवा त्यांचे कायदेशीर वारस हे पुढे न आल्याने अखेर ते 132 लॉकर्स कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून पंचासक्षम घडवण्याचा निर्णय बँक प्रशासनाने घेतला असल्याची माहिती बँकेचे अवसायक गणेश गायकवाड यांनी दिली आहे. अनेक वर्षापासून बंद असलेल्या विविध शाखांमधील लॉकर्सबाबत बँक प्रशासनाने संबंधितांना उपलब्ध असलेल्या पत्त्यांवर नोटिसा पाठवून तसेच उपलब्ध असलेल्या मोबाईल दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र 132 लॉकरधारकांनी अद्याप बँक प्रशासनाकडे संपर्क साधलेला नाही. लॉकर भाड्यापोटी मोठी रक्कम संबंधितांकडून बँकेला येणे आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.